आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा 54 फूट उंचीचे भव्य स्मारक कामाची आमदार अनुप अग्रवाल यांनी केली पाहणी. धुळे शहरातील हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा 54 फूट उंचीचे भव्य स्मारक श्रीराम पेट्रोल पंपासमोर येत असून यासाठी 3.5 कोटी रुपये खर्च करून स्मारक व रस्त्याच्या कामे करण्यात येणार असून त्या कामाची सुरुवात झाली आहे. त्याची पाहणी आमदार अनुप अग्रवाल यांनी केली. यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी नगरसेवक सुनील बैसाणे, महानगरपालिकेचे अभियंता चंद्रकांत ओगले, यशवंत येवलेकर, आकाश परदेशी, विक्की परदेशी, अतुल पाटील, अजय अग्रवाल यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य असं स्मारक या ठिकाणी एक 5 महिन्यापूर्वी आम्ही मंजूर केलेला होता आणि त्या माध्यमातून आज कामाला सुरुवातही झालेली आहे. याचा जो चबुतरा आहे तो चबुतरा जवळपास 40 फूटचा येणार आहे आणि त्याच्यावर 14 फूटचं छत्रपतींचं स्मारक त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत. असं एकूण 54 फूट उंचीचा या ठिकाणी भव्य असं छत्रपतींचं स्मारक होतं. तुम्ही मुंबई एअरपोर्टला बघितलं असेल, छत्रपतींचं जे स्मारक आहे तसंच स्मारक या ठिकाणी उभी प्रतिकृती, पूर्ण प्रतिकृती छत्रपतींची आम्ही लावणार आहोत. आमचा प्रयत्न आहे 2 महिन्यात काम संपवायचं, जेणेकरून 19 फेब्रुवारीला आम्ही प्रयत्नात आहोत का या ठिकाणी त्या स्मारकाचं लोकार्पण व्हावं. परंतु मला वाटत नाही, कारण की पुतळाही आतापर्यंत 60% पूर्ण झालेला आहे, 40% पुतळ्याचंही काम बाकी आहे. पुणे येथे पुतळ्याचं काम चालू आहे. एकूण जवळपास 3.5 कोटी रुपये आपण या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी आणि या रस्त्याचा सुशोभीकरणासाठी असं एकूण 3.5 कोटी रुपयाचा जवळपास आपण या निधी मंजूर केलेला आहे आणि शासनाने त्याची प्रमाई पाठवलेली, त्याचं टेंडरही झालेलं आहे आणि वर्क ऑर्डरही झालेली आहे. 1 कोटी रुपये महापालिकेच्या माध्यमातून आहे आणि 2.5 कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून, असे एकूण 3.5 कोटी रुपये आपण या ठिकाणी खर्च करून या शहराच्या वैभवात एक सुंदर असं छत्रपतींचं भर होईल, त्यांच्या स्मारकाचं भर होईल अशी व्यवस्था आपण या ठिकाणी करत आहोत. हळूहळू या शहरात आपण नक्कीच एक चांगलं शहर आपण बनवणार आहोत आणि पहिलंच काम आज या ठिकाणी जनतेचा सालदार म्हणून आम्ही चालू करत आहोत आणि लवकरच हे काम पूर्णत्वाकडे आम्ही आणू, एवढंच बोलतो. जय श्री
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.